shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा बँकेचे अध्यक्ष तथा आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांनी सर्वसामान्यांना नेहमीच आधार दिला. जिल्हा बँकेच्या या सभागृहात एक महिन्यापूर्वी बँकेची सर्वसाधारण सभा पार पडली होती. त्यानंतर आता शोकसभेचे आयोजन करण्याची वेळ आली. ही बाब मनाला खेद देणारी आहे, अशा शब्दात विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी श्रद्धांजली अर्पण केली. शहराच्या स्वच्छतेबाबत आमदार संग्राम जगताप यांनी महापालिका बैठकीत सर्व स्वच्छता निरीक्षकांची झाडाझडती घेतली. तसेच आयुक्त यशवंत डांगे यांनाही धारेवर धरत जाब विचारला. जबाबदारीने काम न करणाऱ्या स्वच्छता निरीक्षकांना 8 दिवसांची बिनपगारी सुट्टी देण्याचे आदेश आमदार जगताप यांनी आयुक्तांना दिला. तसेच निरीक्षकांनी आपली जबाबदारी नीट पार पाडली नाही तर मी स्वतः त्यांच्या विरोधात लेखी तक्रार दाखल करीन, असा इशारा त्यांनी दिला. घरगुती वापरासाठी असलेली LPG gas cylinder बेकायदेशीररित्या व्यावसायिक गॅस टाक्यामध्ये रिफिलिंग करून विक्री करणाऱ्या 3 इसमांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलाय. बुधवारी सायंकाळी चिचोंडी पाटील शिवारात पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईत तब्बल 33,65,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. जिल्ह्यात जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिकांच्या निवडणुका पुढील 2 महिन्यात पार पडणार आहेत. त्या दृष्टीने प्रशासकीय पातळीवर तयारी सुरू असून याबाबत आढावा राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडून गुरुवारी घेतला. नगर जिल्ह्यातील मतदान यंत्रे, मतदान प्रक्रियेसाठी आवश्यक मनुष्यबळ, मतदान केंद्रावर मतदारांना देण्यात येणाऱ्या सुविधांसह निवडणुकीसाठी आवश्यक तयारीची माहिती राज्य निवडणूक आयोगाने यावेळी जिल्हाधिकारी यांच्याकडे जाणून घेतली. दारूचे पैसे मागितल्याने हॉटेल मालकास दांडक्याने मारहाण केली. ही घटना बुधवारी नगर मनमाड रोडवरील प्रेमसागर हॉटेलमध्ये घडली. प्रकाश मोहन घाडगे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अभिषेक तांबे व 3 अनोळखी इसमांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.